हाय, हॅलो, नमस्ते, welcome to my channel. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. अचानक मुलांची फरमाईश झाली की cake खायला पाहिजे. ह्या वेळेला बाहेरून cake आणणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे ठरवलं की घरातच cake बनवूया. घरामध्ये बिस्किटसुद्धा अवेलेबल होते आणि ही रेसिपी अगदी 15 ते 20 मिनिटात बनवून तयार होते आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते, कारण तुम्हीसुद्धा असं अचानक काही बनवू शकता. लागणारे साहित्य अगदी मोजकं आहे आणि इझिली घरामध्ये अवेलेबल असतं. आपल्याला फक्त बाहेरून इनो आणि चॉकलेट आणायचं आहे. आपल्याला लागणार आहे पिठी साखर, परत बिस्किट, क्रीम बिस्किट, कोणतेही तुम्ही क्रीम बिस्किट घेऊ शकता. आणि हा छोटासा कुकरचा डबा आणि मोठं नमक, खडा नमक, तुम्ही जे काही म्हणू शकता. आणि अशी खोलगट कढई घ्या, ज्याच्यामध्ये तुम्ही जे भांडं ठेवणार आहे ते व्यवस्थितपणे बसेल. त्याच्यामध्ये एक सिंपल पद्धत, आपण पहिला हे मीठ फ्री हीट करण्यासाठी ठेवत आहोत. जोपर्यंत आमचं मिक्सर होईल तोपर्यंत हे फ्री हीट झालं पाहिजे. ह्या कढईमध्ये मोठं मीठ तुम्ही व्यवस्थितपणे पसरून घ्या. फ्री हीट झालं तर आपला cake अगदी लवकर बनवून तयार होतो, अगदी 15 मिनिटात बनते. आणि गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायला पाहिजे. आणि हे असं स्टँड तुम्हाला घरामध्ये असतं प्रत्येकाच्या. जर हे स्टँड नसेल तरीसुद्धा तुम्ही एखादी मोठी प्लेट किंवा छोटासा डबा तुम्ही उलटा ठेवू शकता आणि त्याच्यावर हा डबा तुम्ही ठेवू शकता. आपण घरच्या घरी सिंपल पद्धतीने हे cake बनवत आहोत. मी काय प्रॉपर cake मेकर नाही आहे, पण मी असे cake बरेचदा बनवले आहेत आणि ते एकदम परफेक्ट आणि छान बनतात. त्याच्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी cake बनवण्यासाठी ओरिओ बिस्किट वापरलेले आहेत. तुम्ही कोणतेही क्रीम बिस्किट वापरू शकता. तुम्ही हॅपी हॅपी बिस्किटसुद्धा वापरू शकता. ओरिओ बिस्किटमधील मी क्रीम काढून ठेवलेले आहे. तुम्ही पाहिजे असेल तर क्रीम वापरू शकता, पण ते मिक्सर करते वेळी आपण सगळे बिस्किट तुकडे करून छान त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. मी बिस्किटच्या पावडरमध्ये आता वापरत आहे पिठी साखर. पिठी साखर नसेल तर तुम्ही नॉर्मल साखर ते मिक्सरमध्ये लावून बनवू शकता. ते छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी एक पाकीट इनो घातलेला आहे. तुम्ही एक पाकीट नका घालू, तुम्ही अर्धं पाकीट घाला. आणि का हे मी तुम्हाला नंतरनं सांगेन. आणि दूध ना थोडं थोडं घालत तुम्ही मिक्स करायचं आहे, एकदम घालायचं नाही. आणि मिक्सर एकदम पातळ पण नाही आणि एकदम दाट पण नाही, मीडियम पद्धतीने झालं पाहिजे. आता मिक्सचर तुम्ही 10 ते 15 मिनटं रेस्टवर ठेवा. जितकं रेस्ट कराल तेवढं छान होईल. ह्या कुकरच्या डब्याला ऑइल लावून तुम्ही छान ग्रीस करून घ्या. माझ्याकडे ग्रीस पेपर नाही, त्याच्यामुळे मी ऑइल ग्रीस करून घेत आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कोणतंही पीठ वापरू शकता, ज्वारीचं, गव्हाचं, पिठी. तुम्ही पिठी वापरला तर खूपच छान होईल. आणि हे मिक्सचर त्याच्यामध्ये ओता, व्यवस्थित डिप करून त्याला तुम्ही प्री हीट केलेल्या कढईमध्ये तुम्ही व्यवस्थितपणे ते ठेवून द्या. ही जी मी प्लेट झाकत आहे ती तुम्हाला झाकण्याची गरज नाही, मी ती थोड्या वेळाने काढून देणार आहे. त्याच्यावर मोठी प्लेट झाकून व्यवस्थितपणे त्याला 15 ते 20 मिनिट लो फ्लेमवर तुम्ही cake बनवून घ्या. बघा, मी ज्याप्रमाणे दाखवले त्याप्रमाणे चाकू किंवा तुम्ही टूथपिकने बघू शकता. जर टूथपिक किंवा चाकू प्लेन आला तर तुम्हाला समजायचं की cake बनवून तयार आहे. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की इनोचं पॅकेट तुम्ही पूर्ण घालू नका, अर्धा घाला, कारण मी इनोचं पॅकेट पूर्ण घातल्यामुळे ते मधी cake ना खूपच क्रीमी झालेला आहे. cake माझा बनवून व्यवस्थित तयार झाला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी स्पंजी झालेला आहे. जे आपण मिक्सचर डब्यामध्ये ओतताना पीठ घातलं होतं ते बॅक साईडला राहून जातं, ते तुम्ही काढून घ्या, नाहीतर खाताना ते व्यवस्थित लागणार नाही. मी एकच कॅडबरी घेतली होती, ती शुगर सिरपमध्ये मी घालून त्याला मेल्ट करून अशा पद्धतीने छान असं त्याला केकवरती घातलेलं आहे. त्याच्यामुळे दिसायला पण छान आणि चवीलासुद्धा छान लागतं. मी आपल्या पद्धतीने केकला डेकोर करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हीसुद्धा असा सिंपल cake बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तुम्ही शेअर करा. आपण भेटू अशाच इंटरेस्टिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye.